नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. चंद्रपूर मंडीला आहे, चला तर आपण एक्सप्लोअर करूया. लिंबू के भाव?
नींबू आज जा रहा 250 रुपये 100 है, 200 रुपये 100 है, मोटा माल 300, 350।
होलसेल में किसान के पास से?
किसान के पास से बराबर 300, 350।
केजी के भाव में बोल रहे हैं? क्विंटल क्विंटल के?
केजी का भाव नहीं बोल रहा, पीस का, 100 पीस का।
100 पीस के 300 रुपये, यानी अच्छा खासा भाव है.
100 पीस के 300 रुपये.
अभी तेजी में है फिलहाल.
तेजी में.
क्या क्या खरीदते आप?
अपन सिर्फ नींबू.
लिंबू. लिंबू जर लिंबू कोणाला घ्यायचे असेल तर शेख सादिक, झूम करताय मी मोबाईल नंबर, चंद्रपूर मंडीला यांच्याकडे दिलंच चालेल. तर मोबाईल नंबर सांगताय.
9527948664.
सांबारचा 30 रुपये भाव आहे आजचा चंद्रपूर मंडीचा. मन जात आहेत चंद्रपूर मंडीला. मनामध्ये जवळपास 10 येतात. 380च्या जवळपास इन अँड ॲव्हरेज, म्हणजे चांगला भाव आहे आजचा याचा. जवळपास 15 रुपये किलो गेले. ते जवळपास 200 पासून 250 गेले. कोणी आणि का होतं?
9422 9422835834.
काय काय घेता तुम्ही?
सगळं आणा ना काय काय.
आता टमाटे काय भाव बोलले तुम्ही कॅरेट?
200 पासून 250 पर्यंत.
एक नंबर मध्ये 250.
एक नंबर, एक नंबर.
250. आणि वांगे?
वांगे 15, 15 पासून 12 पर्यंत.
ठीक.
12, 15.
10 रुपये किलो गोबी जात आहे, जे काही रेट होईल ते. सुरेश नामदेव चौरेचे इथे रुपये किलो जात आहे. चला, 30 रुपये किलो, जवळपास 10.
10 रुपये किलो चवलाई भाजी, 10 रुपये किलो.
ही 10 रुपये चालले, 10 रुपये.
भाजी 10 रुपये किलो.
कोणाला यायचा असेल तर नंबर द्या ना, तुमचा नंबर द्या ना. शेतकरी देत.
माझा नंबर आहे 9850457690.
नाव काय?
ज्ञानेश्वर कुंडलकर.
आता काय काय भाव होता आणि दुसऱ्या याचा तुम्ही?
वांगे आहे 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये.
हा.
पालक आहे 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, माल पाहून.
आता तेजीमध्ये काय सध्या?
तेजीमध्ये सध्या तेजीमध्ये गोबी 15 रुपये आहे.
गोबी 15 रुपये.
वांगे 15 रुपये आहे.
बरं, ठीक आहे.
हो.
10 रुपये किलो. एक नंबर मालमध्ये कसं?
हा तुम्हाला 7 रुपये लागते, 5 रुपये लागते.
7 रुपये. आज काय लागला रे?
आता आम्ही 10 सांगतो, गिराईक 5 मागते.
हो. तुमचं नाव आणि नंबर द्या ना.
हा.
कोणते कोणते तुम्ही आजचा भाव काय होता?
हा देतो. इथं कसं आहे मार्केटमध्ये, आता हा थोडासा खराब होऊन राहिला, याचा रेट कमी लागते.
हो. हो, आता हा म्हणजे खराब माल आहे, तेवढा विशेष नाही, म्हणून याचा माल चांगलाच रेट लागल असं नाही.
हा, जो माल चांगला असतो, एक रेटचा माल, त्याचा रेट चांगला लागतो.
हो, एक ग्रेड आणि ओके.
आता याला 2 दिवस झाले आहे.
हो.
या मालला येऊन 2 दिवस झाले.
जसा बाहेर येईल तसा आपण विकू ते, असं म्हणाय.
हा, जसा गिराईक येईल त्या हिशोबाने आपण भाव करून विकू.
आजचे आता सध्या तेजीमध्ये काय ॲट that time?
इकडे बघा, मार्केट म्हटलं तर कसं असते, की माल कमी आला तर भाव वाढते.
आवक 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 जावक
हां, आवक कमी आली तर भाव वाढते आणि आवक जास्त राहिली तर भाव कमी होते.
तरी आता तेजीमध्ये?
आता तर सध्या आवक ठीक चालू आहे आणि भावही लगभग ठीक चालू आहे.
बर बर. आता मिरचीचे काय आहे रेट ओले?
मिरचीची 20-25 रुपये आहे.
जसं आमच्या इकडे पुसद यवतमाळला 930 वगैरे मिरची चालते, इकडे काळी मिरची चालतं का?
हा हो, इकडे पण काळी मिरची.
काळी चालेल.
हा हो,
म्हणजे जिची मिरची पावडर होते ती मिरची, काळी मिरची म्हणजे जी वाळवतो ती मिरची का?
म्हणजे लालवाली म्हणून राहिले तुम्ही, जे मिरची पावडर होते ती नाही चालत, हिरवी मिरची चालते, हिरवी मिरची.
हा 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 तेजा नाही, ते हिरवी मिरची. ओके. आता काय भाव आहे सध्या?
रोजचे वेगवेगळे असतात.
तुमचं नाव आणि नंबर द्या ना कोणी.
हा,
हा नंबर आहे का वरचा?
नाही.
ट्रेडर्स बबन चौरे यांच्याकडे होतं. एक्सप्लोअर केलं. चला आता पाहूया थोडंफार आणि एक दोन ठिकाणी, नंतर निघूया. 200 रुपये पन्नी जात आहे,
10 किलो.
10 किलोची पन्नास. आणि दुसरं काय काय आहे आता मध्ये? गोबी काय?
फुलगोबी आहे.
तुमच्या इकडे शेतकरी टाकायला तुमचा नंबर, नाव आणि नंबर द्या ना.
माझे नाव रोहित दखणे, रोहित रवी दखणे.
हा.
माझा मोबाईल नंबर आहे 7774831039.
आता आपण काय घेता?
माझा माल घ्यायला नाही, मी दलाल माणूस आहे. माझ्याकडे कास्तकारांचा माल येते, मी तो विकतो.
हो हो. अच्छा, आता तेजीमध्ये काय सध्या?
तेजीमध्ये तर आता सब मंदीच आहे.
सर्व मंदीच आहे. ठीक.
आता मंदीच आहे, अजून पण काही तेजी आली नाही आहे.
आता आमच्या इकडे विदर्भामध्ये पिवळी समजा अशीच मिरची असते, काळी पण मिरची तुमच्या इकडे जास्त काळी चालते का?
काळी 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 मिरचीला डिमांड राहते, पिवळ्या मिरचीला डिमांड नाही राहत.
तुमच्या इकडे काळ्या मिरची, आमच्या इकडे पिवळ्या मिरचीला राहते.
आमच्या इकडे काळ्या मिरचीला डिमांड राहते.
तर चला भेटूया परत अशाच एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.